वंदे मातरम मित्रांनो, पुन्हा एकदा एसटी कष्टकऱ्यांचा लढा उभारण्याची आवश्यकता वाटत आहे.
कष्टकऱ्यांची व्यथा इथे पाहुनी गुणरत्न सदावर्ते आले बघा धावनी.
मागील लढ्यात सर्व संघटनांनी नांगी टाकल्यानंतर ज्या सिंहाच्या निधड्या छातीने बुलंद नेतृत्व केले त्या ॲडव्होकेट डॉक्टर गुणरत्न सदावर्ते साहेबांच्या कार्यकर्तृत्वाला प्रेरणा देणारे हे गीत आपल्या चॅनलवरती प्रकाशित करीत आहे.
डॉक्टर पाटील यांची समर्थ साथ होती. डॉक्टर पाटील यांची समर्थ साथ होती.
या गीताला जास्तीत जास्त कष्टकऱ्यांपर्यंत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
झटले आमच्यासाठी प्राणपणा लावूनी. क्रांतीपथाच्या जननायका तू, कष्टकऱ्यांच्या हितसायका तू. क्रांतीपथाच्या जननायका तू, कष्टकऱ्यांच्या हितसायका तू. भरला नवा हुंकार, भरला नवा हुंकार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार. आझाद मैदानी प्रसंग तो आला, आझाद मैदानी प्रसंग तो आला. 21ला झाली ठिणगीची ज्वाला, 21ला झाली ठिणगीची ज्वाला. हक्कासाठी रणमैदानी, हक्कासाठी रणमैदानी, संघर्षाप्रती तयार, संघर्षाप्रती तयार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
जागृत.
करुणी मृतप्राय म्हणाला, जागृत करुणी मृतप्राय म्हणाला, स्वाभिमान दिला इथे गुलामाला, स्वाभिमान दिला इथे गुलामाला, एकवटूनी उद्रेक झाला, एकवटूनी उद्रेक झाला, वैरी ते झाले फरार, वैरी ते झाले फरार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
संविधानावरती PhD करुणी, संविधानावरती PhD करुणी, डॉक्टर पाटील बनली हितकारणी, डॉक्टर पाटील बनली हितकारणी, कष्टकरी जनसंघ काढून, कष्टकरी जनसंघ काढून, चेतविला कामगार, चेतविला कामगार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
इथे सरकारला धराशायी केले, इथे सरकारला धराशायी केले, बँक प्रतिनिधी पूर्ण निवडून गेले, बँक प्रतिनिधी पूर्ण निवडून गेले, निर्भीडतेने बोलतो हा पाटील, निर्भीडतेने बोलतो हा पाटील, घेऊन या पुढाकार, घेऊन या पुढाकार. गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.
गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार, गुणरत्नाने केले अन्यायावरती प्रहार.